C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारांनी आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केले आहेत. जिल्हा परिषदेसाठी अलका रवींद्र कागवाडे यांनी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच लाटवडे पंचायत समिती मतदारसंघातून अभिजित चव्हाण तर कुंभोज पंचायत समिती मतदारसंघातून सुरेखा तोरसकर यांनी आपले अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करताना माजी आमदार राजूबाबा आवळे तसेच महाविकास आघाडीतील विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उमेदवारांनी मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगत जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. अर्ज दाखल केल्यानंतर परिसरात उत्साहाचे वातावरण असून आगामी निवडणुकीत महाविकास आघाडी मजबूत लढत देणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. कुंभोज प्रतिनिधी विनोद शेंगे सह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.